मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आता बाहेर येतो आणि म्हणतो, घरात कुणी माझ्या बड्डेचा टॉपिक काढण्या अगोदर मला मिसेस सायलींना अलर्ट करायला हवं, असं म्हणून तो गार्डनमध्ये आता सायलीला शोधत असतो. इकडे सायली ही आता घरात चाललेली असते. समोरूनच अर्जुन येत असतो. दोघेही एकमेकांना पटकन पाहत नाही म्हणून दोघांची टक्कर होते. दोघेही डोक्याला हात लावतात. अर्जुन म्हणतो, झालं आता माझी अक्कल तुमच्यात आणि तुमची अक्कल माझ्यात येणार. आता त्याच वेळी लहानपणीच्या अर्जुनचं बोलणं सायलीला आठवत असतं. म्हणजेच तिला सारखा तो आवाज येत असतो की झालं आता तुझी अक्कल माझ्यात आणि माझी अक्कल तुझ्यात येणार. कारण लहानपणी अर्जुन देखील असाच डायलॉग बोलायचा. त्यावेळी सायली आता इकडे तिकडे पाहत असते. अर्जुन चुटकी वाजवतो आणि विचारतो, हॅलो, काय झालं तुम्हाला? सॉरी, मी तुमच्यावर जास्तच ओरडलो. अहो, केव्हापासून मी तुम्हाला शोधतोय. त्यावेळी सायली म्हणते की नाही. अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला हेच सांगायला आलो की उद्या माझा बड्डे आहे. जर तुम्हाला घरात कुणी विचारलं की अर्जुनचा उद्या बड्डे आहे, मग तुम्ही नाही म्हणाल, उगीच गोंधळ उडेल म्हणून मी तुम्हाला अगोदरच अलर्ट केलं. त्यावेळी सायली म्हणते, सर मला माहिती आहे तुमचा उद्या बड्डे आहे. अर्जुन म्हणतो, झालं म्हणजे मम्माला नक्कीच डाऊट आला असेल, कुठल्या बायकोला नवऱ्याचा बड्डे माहीत नसेल ते. त्यावेळी सायली म्हणते, कोणत्याही खोट्या बायकोला माहीत नसतोच नवऱ्याचा बड्डे, आणि तुम्हाला एवढी काळजी होती ना तर मग मला अगोदरच सांगायचं होतं, मग आता का ओरडताय तुम्ही मला? अर्जुन म्हणतो, हो मी सांगणारच होतो, परंतु तेवढ्यातच मला फोन आला आणि तुम्ही पटकन इकडे निघून आलात. परंतु लगेच खाली येऊन बड्डेविषयी बोलण्याची मम्माबरोबर गरज होती का? तेव्हा अर्जुन आता जरा चिडतोच. त्यावेळी सायली म्हणते, तुम्ही जरा गप्प बसता का? अहो आईंना काहीही कळलेलं नाही आणि मीही तसं दाखवून दिलं नाही की मला तुमचा वाढदिवस माहीत नाही. त्यावेळी अर्जुन आता हसतो आणि म्हणतो, खरंच खूप फॅन्टॅस्टिक, मला माहीत होतं तुम्ही खूप स्मार्ट आहात, तुम्ही सगळं काही इझिली हँडल करता. पण मघाशी तुम्ही मला असं का म्हणालात की तुम्ही मला गिफ्ट देणार नाही म्हणून? सायली म्हणते, त्यावेळी मला माहीत नव्हतं. मी तसंही मी तुमच्या बड्डेचं खूप मस्त असं सेलिब्रेशन करणार आहे, कारण माझ्या आयुष्यातील हा पहिला आणि शेवटचा वाढदिवस असेल ना. अर्जुन म्हणतो, झालं, चांगलं बोललं की वाईट बोलायचंच असतं तुम्हाला. तेव्हा आता सायली त्याच्याकडे पाहू लागते आणि मग नंतर पुन्हा लहानपणी अर्जुन जे काही बोलायचा, हट्ट करायचा ते सगळं बोलणं तिच्या कानावर पडत असतं. ती पुन्हा गोंधळते, कन्फ्यूज होते, इकडे तिकडे पाहते. अर्जुन आश्चर्याने विचारतो, मिसेस सायली तुम्हाला काय होतंय? तरीही सायली आता त्याच भ्रमामध्ये असते. मग नंतर आता तो सायलीला म्हणतो, अहो मिसेस सायली नक्की काय झालंय? सायली म्हणते, काही नाही, जरा अस्वस्थ वाटतंय, थकल्यासारखं वाटतंय. अर्जुन म्हणतो, तुम्हाला नुसती कामच करायची असतात. सायली म्हणते, नाश्ता केला ना मग बरं वाटेल मला. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही चला आतमध्ये आणि जास्त दगदग करू नका. सायली म्हणते, अगोदर मी तुमचं आवरून देते, तुम्हाला ऑफिसला जायचं असेल ना? अर्जुन म्हणतो, हो जातो मी. असं म्हणून दोघेही आता घरात जातात. दुसरीकडे रविराज आता फुलांची रोपं लावत असतो.
तर आता तो म्हणतो, तन्वी आता मला खात्री पटली आहे, म्हणजे पूर्ण आईंनी सांगितल्याप्रमाणे खरंच या शहरामध्येच आपली प्रतिमा असणार आहे. तिच्या आठवणींमध्येच मी ही रोपं लावतोय. आता लवकरात लवकर आपली प्रतिमासुद्धा आपल्या घरी येईल. त्यावरती सुमन म्हणते, हो भाऊजी नक्कीच येतील त्या. आता नागराज मनातल्या मनात विचार करू लागतो, रात्रीच्या वेळी कोणी रोपं लावतं का? या प्रतिमा वेडापायी दादा काय काय करतोय काय माहीत. त्यावेळी रविराज म्हणतो की अगं तन्वी तू सुद्धा ये ना, मदत कर ना. प्रिया मुद्दामच म्हणते, हो बाबा माझी आई लवकर यावी यासाठी आपण ही रोपं लावत आहोत, मग मीच नाही लावणार असं कधी होईल का? त्यावेळी रविराज आता प्रिया, नागराज आणि सुमन या तिघांनाही कामाला लावतो. इकडे अर्जुन हा रूममध्ये पुस्तक वाचत असतो. त्यावेळी सायलीचा तो विचार करतो, म्हणतो की आज रात्री मिसेस सायली मला खरंच खूप छान सरप्राईज देणार आहे, पाहू का नक्की काय सरप्राईज देणार आहे. तो आता उठणारच असतो पण म्हणतो नको, त्या येतील आत्ता इतक्यात, असं म्हणून आता तो पुन्हा पुस्तक वाचू लागतो. तर सायली तेथे येते आणि ती अर्जुनकडे पाहतसुद्धा नाही. अर्जुन मात्र फुल एक्साईट असतो आणि तिच्याकडे पाहत असतो की ही मला नक्की काय सरप्राईज देणार बारा वाजता. मग आता सायली म्हणते, सर मला आज खूप झोप आली आहे, मला लवकर झोपायचं आहे आणि तुम्ही पण झोपा हा आणि दिवे लवकर बंद करा, असं म्हणून ती पटकन झोपून घेते. अर्जुन म्हणतो, अहो हे काय चाललंय तुमचं? सायली आता मात्र गालातल्या गालात हसू लागते. अर्जुन म्हणतो, दिवे बंद करायचे का? हो करतो ना दिवे बंद. म्हणून आता तो दिवे बंद करतो आणि आता तो झोपून घेतो. तर सायली अजूनही जागी असते, एक डोळा उघडून ती पाहते आणि गालातल्या गालात हसते. दुसरीकडे सर्वजण अजूनही रोपच लावत असतात. प्रियाला मात्र डास चावत असतात. तेव्हा आता मनातल्या मनात ती म्हणते, या रविराजचं प्रतिमा पुराण कधी संपणार काय नु, या झाडांऐवजी या किल्लेदारलाच गाडा, एकदाच टेन्शनच जाईल. मग नंतर ती म्हणते, नको नको, किल्लेदारला गाडला आणि दोन चार किल्लेदार असे निर्माण झाले तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तर नागराज म्हणतो, आपल्याला रात्रभर इथेच बसायचं नाही डासांचं डिनर होईपर्यंत. इकडे सायली आणि अर्जुन दोघेही झोपलेले असतात. तेवढ्यातच अलाराम वाजतो. सायली आता पटकन उठते आणि म्हणते, अर्जुन सरांना कळतं कामा नये आणि ही डोकेदुखी ना मला सारखी त्रास देते, पण आज नाही, अर्जुन सरांचा बड्डे मला खूप छान सेलिब्रेट करायचा आहे, असं म्हणून ती पटकन आता गोळी घेते आणि इकडे हॉलमध्ये येते. घरातील सगळेजण आता अर्जुनच्या वाढदिवसाची तयारी करत असतात. तेव्हा आता सायली पटकन किचनमध्ये जाते आणि आणि केक बनवणार असते. इकडे प्रताप हा अश्विनला विचारतो, या फोटोंचं तू काय करणार? त्यावेळी तो म्हणतो, सायली वहिनीने एक खूप छान आयडिया दिली आहे, एक अशी माळ बनवायची आणि या क्लिपने ते फोटोज तिथे लावायचे, म्हणजे खूप छान दिसेल. तेव्हा ही कल्पना तर खूप छान आहे असं प्रताप म्हणतो. त्यावेळी कल्पना म्हणते की खरंच तिने सगळं काही बदलून टाकले, नाही तर मला हे जमलंच नसतं, असं म्हणून सगळे पुन्हा कामाला लागतात. इकडे सायलीचं अजूनही डोकं दुखतच असतं, परंतु ती सगळं काही विसरून आता केक बनवतच असते. इकडे आता अस्मिता बाहेर येते आणि पुन्हा त्या सोफ्यावर झोपते. तेव्हा सर्वजण आता तिला उठवतात आणि पुन्हा कामाला लावतात.
इकडे सायली ही केक बनवत असताना तिचं डोकं खूपच दुखू लागतं. तिला गरगरल्यासारखं होत असतं. तिच्या हातून एक डबा खाली पडतो. विमल धावत असते ते ते आणि विचारते, काय झालं सायलीताई, मी मदत करते, तुम्हाला जागरणाची सवय नाही आहे, तुम्ही बाहेर जाऊन बसा किंवा आराम करा थोडा वेळ. सायली म्हणते, नको नको, मी करते इथे सगळं व्यवस्थित, तुम्ही बाहेरची तयारी पहा. तेव्हा विमल ठीक आहे असं म्हणते. दुसरीकडे चैतन्य आणि साक्षी दोघेही रूममध्ये असतात. तेव्हा साक्षी आता खूपच रोमॅन्टिक होते आणि चैतन्याचा खूप जवळ जाण्याचा प्रयत्न करते. चैतन्य म्हणतो, आता मला निघायला हवं. साक्षी म्हणते की तू एवढा हँडसम दिसतोस, मी तुला जाऊच देणार नाही. चैतन्य म्हणतो, माझाही पाय निघत नाही पण काय करायचं, असं म्हणून दोघेही खूपच रोमॅन्टिक होतात. त्यावेळी साक्षी आता चैतन्याच्या अजूनच जवळ जाते. हा चैतन्य देखील तितकाच रोमॅन्टिक झालेला असतो. तेवढ्यातच त्याला अश्विनचा फोन येतो की अर्जुन दादाच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन आता होईलच, तयारीसाठी ये ना पटकन. चैतन्य म्हणतो, हो येतोच. तो साक्षीला म्हणतो की सॉरी, मी आता पुन्हा तुला नंतर कधीतरी भेटतो, पण आता जर नाही गेलो ना मग नंतर सर्वांना डाऊट येईल, असं म्हणून आता तो असं म्हणून तो आता तेथून निघतो. तेव्हा साक्षी त्याच्याकडे खूप रागात पाहते आणि म्हणते, अर्जुनचा तू खूप घट्ट मित्र आहेस ना, आता ही तुमची जोडी कशी फुटते, एकमेकांचे तितकेच घट्ट तुम्ही कसे शत्रू व्हाल याचा सोक्षमोक्ष फक्त मीच लावणार, असं आता ती रागातच म्हणते. दुसरीकडे अर्जुनच्या वाढदिवसाची सर्व तयारी झालेली असते. साक्षी आता केक बाहेर घेऊन येते आणि म्हणते, आई केक तयार झालाय. सर्वजण म्हणतात केक खूप छान झालाय. त्यावेळी अस्मिता म्हणते, असला डाऊन मार्केट केक अर्जुनने आजपर्यंत कधी कट केला आहे का? त्याच्यासाठी कसा बाहेरून छान केक ऑर्डर केला असता. त्यावेळी आता अश्विन म्हणतो, अगं केक डब्यातून कसा काढायचा हे पण तुला माहीत नसेल, केकची रेसिपी तर सोडूनच दे, असं म्हणून तो तिचा अपमान करतो. मग नंतर आता सायली त्या केकवर डेकोरेशन करत असते. तेव्हा सर्वजण आता खूपच खुश असतात. त्यावेळी आता तो केक चॉकलेटचा होता का असं अस्मिता विचारू लागते. अश्विन म्हणतो, गप्प बस, आता काहीच बोलू नको. त्यावेळी सायली अगदी मन लावून केकवर डेकोरेशन करत असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये कल्पना अर्जुनला म्हणते, हा केकसुद्धा सायलीने बनवलाय. अर्जुन आता केक कट करत असतो. तेवढ्यातच मी येऊ का असं रविराज विचारतो. रविराज आल्यामुळे सर्वांनाच खूप आनंद होतो. अर्जुन आता केक कट करतो. त्यातील सगळेजण खूप खुश असतात. सायली थोडी बाजूला उभी असते. तिला कुणाचा तरी तितक्यात फोन येतो. अर्जुन विचार करतो, एवढ्या रात्री नक्की कुणाचा कॉल आला असेल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.